नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा गेम तो तुम्हाला सांगतो कसा आहे. हे पट्टी आहे ती मी डोळ्यावर बांधणार आणि या उलाटण्यानं या नोटा यामध्ये जेवढ्या नोटा घेतील तेवढे पैसे त्याचं. पण यायला टाइम असणार, जर टायमर आम्ही लावणार आणि बघूया आताचा गेम कोण जिंकते. मागचा गेम मी हरलेलो, पण ह्यो आता मला जिंकायलाच लागणार आणि मी जिंकणारच आहे.
हा.
हा, तर पहिला प्रथेप्रमाणे पहिला हीच घेणार.
हम्म.
तर पहिला मी तुझ्या डोळ्यावर पट्टी बांधतो.
पट्टी बांधा.
काय दिसत नाही ना मग?
नाही.
थांब एक मिनिट.
Very good.
हा, दिसत नाही ना काय?
नाही.
हे किती आहेत?
नाही दिसत.
बरं हे किती आहेत?
नाही दिसत हो.
बरं हे किती आहेत?
दोन.
हे दिसायला नाही ना.
बाबा नाही.
दिसायला ना.
नाही खरं शपथ. हे असंच असंच म्हणलेलं, असंच म्हणलेलं, असंच म्हणलेलं खरंच.
हिनं दोन कसं काय सांगितलं मी? होय का? बरं ठीक आहे.
हा.
हे किती?
पाच.
हा ओके. तर थांब, टायमर लावूया.
हम्म.
मी आता टायमर लावतो. तर टाइम लावलाय मी इथं.
आता शाळा संपल्या.
एक मिनिटाचा वेळ असणार. एका मिनिटात जेवढ्या नोटा ही यात घेईल त्या तिच्या. हा ओके,
हा. ओके.
तर स्टार्ट करू.
हा.
हा.
एक दोन तीन
आवरा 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 नवरा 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 नवरा.
हाय हाय हाय. आई.
अच्छा काय नाही, आता हरले हसायला आता.
त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ.
अहो.
एक मिनिट. झाला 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 झाला.
एवढं
तर हिरा किती घेतल्या तुम्ही?
अरे पाचशेची एक पण आहे का? आहे आहे, एक आहे, एक आहे.
दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा आणि पाचशे म्हणजे एकोणीसशे रुपये.
बारा, चौदा आणि पाचशे, एकोणीसशे जिंकलेले आहेत मी.
एकोणीसशे रुपये हिने घेतल्यात. आता माझा टर्न आहे, मी किती जिंकतोय बघा.
हा. बघा की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
थांबा, टायमिंग परत लावतो. थांबा.
खाली बसायला लागते वाटतं आता.
बघ की.
अ बघ बाबा, बघ बाबा काय करायला, बघ बाबा, अ बघ बाबा.
बघा
हं.
अरे अरे गुटकन.
हे किती,
चार, तीन, पाच.
हे किती, हे किती? बरोबर, व्हेरी गुड.
हातात दे.
थांबा की दोन मिनिटं
थांब की, पहिला नोटा बिटा ठेवून देत.
दे की लवकर.
थांबा की, असं का हो? किती? एकोणीसशे.
घाई झाल्या.
एकोणीसशे वर्सेस किती बघूया.
हा थांबा, स्टार्ट करायचं.
थांबव हे हातात धरा पहिला.
थांब, नाही तर चालू करशील.
थांबा.
मला तिथं न उभा कर नोटांच्या इथं, नाही साईडला
हम्म.
केलंय.
करशील.
नाही, हा टायमिंग चालू करतो.
थांब, बरोबर मध्ये आहे ना मी.
वय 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 विश्वास नाही,
थांब, पहिला हात लावून बघतो.
हाय हो, बरोबर
हाय हाय हाय.
विश्वास नाही.
आहे, बरोबर आहे. आधीच गोळा करशील. थांबा की मी चालू करायला अजून, थांबा.
अ बघ, अ बघ, थांबा रे, थांब रे.
हा चालू.
केलं?
हम्म. अरे वा, व्हेरी गुड, Very good.
भातासारखं काढायलायस बघ.
Very
अरे वा, अरे वा वा. बोटानं उचलायचं नाही, बोटानं उचलायचं नाही, नाही नाही, बोटानं उचलायचं नाही, ते ग्राह्य धरायची नाही ग नोट.
हे नाही उचला, नाही उचला.
नाही नाही, दोनशेची नोट नाही.
दोनशे होतात काय?
इथं जर दादा उचल.
नाही नाही नाही.
हा.
हो, तुम्हाला दिसालय काय?
नाही.
लवकर लवकर, तीस सेकंड झालं, तीस सेकंड झालं.
अरे समोरच आहे हा, समोरच आहेत.
जर लवकर आवरा, लवकर आवरा.
अरे जरा पुढं. अरे हा आहे नव्ह का? हम बघ, हम बघ, हम बघ. अरे पाचशेची होती.
चाळीस सेकंड, बेचाळीस, त्रेचाळीस.
अरे हा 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 हा. अरे अरे अरे
टायमिंग संपत आलेली आहे आता.
अरे मर्दा उचल की, समोरच आहे. हा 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 हा, तिथंच
आ? किती? त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
आहो हारले काय नव्ह.
झालं. स्टॉप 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 स्टॉप. डोळे उघडा तुम्ही. चला, दोनशे, चारशे, सहाशे आणि आठशे अशा तऱ्हेने.
ए, माझा हात लागून पडले दोन तीन.
उलट ही दोनशेची नोट ग्राह्य धरणार आहे ना जास्त, तरी पण असू दे, जाऊ दे.
किती किती आलं?
आठशे रुपये,
आठशे.
आठशे रुपयांना मिळालं, मला मिळालं एकोणीसशे रुपये.
हिला दिसत होत शंभर टक्के तुला दिसत होतं, कारण तू मला पहिला दोन म्हणल्यावर दोन सांगितलेलंस तू मला बरोबर.
हो नाही, मी अंदाज पण सांगितलं तुझं. आणि अशा तऱ्हेने मी शिकलोय आता.
नाही, एवढा परत घ्या.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.